नमस्कार मित्रांनो, मी Uday lad पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्रवर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्वाचा सवाल की अखेर देशांतर्गत बाजारात आता जानेवारी महिन्यात सोयाबीनचा बाजारभाव वाढणार की मग या ठिकाणी घटणार? होय मित्रांनो, हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्वाचा सवाल आहे की अखेर जानेवारी महिन्यात आता देशांतर्गत बाजारात सोयाबीनचा बाजारभाव वाढणार की मग या ठिकाणी घटणार? मित्रांनो, हा तुमच्या मनातील सर्वात महत्वाचा सवाल आहे. मित्रांनो, हा माझ्या मनातील सर्वात महत्वाचा सवाल आहे. आज भारत वर्षातील प्रत्येक सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव या ठिकाणी विचारत आहे की अखेर जानेवारी महिन्यात आता देशांतर्गत बाजारात सोयाबीनचा बाजारभाव वाढणार की मग या ठिकाणी घटणार? मित्रांनो, या प्रश्नाचं अचूक उत्तर प्राप्त करण्यासाठी आपल्याला मागच्या काही घटकांचा आणि मागच्या काही घटनांचा या ठिकाणी आढावा घ्यावा लागणार आहे. जर आपण या ठिकाणी बघितलं की देशातील सध्याचा सोयाबीन बाजारभाव काय आहे, तर तुमच्या लक्षात या ठिकाणी परिस्थिती येईल की देशामध्ये सध्या सोयाबीनचा बाजारभाव हा 4600 ते 4900च्या दरम्यान आहे. जर आपण बघितलं मित्रांनो, तर भारतामध्ये सोयाबीनचं उत्पादन हे दरवर्षी 120 लाख टनांच्या आसपास होत असते. पण आंतरराष्ट्रीय बाजाराचा जर विचार केला तर आपल्यापेक्षा 15 पट जास्त उत्पादन ब्राझीलचं आहे, आपल्यापेक्षा 10 पट जास्त उत्पादन अमेरिकेचं आहे आणि आपल्यापेक्षा साधारणतः 4 पट जास्त उत्पादन या ठिकाणी अर्जेंटिनाचं आहे. म्हणजे जगामध्ये काय घडतंय यावरती सोयाबीनचा बाजारभाव अवलंबून असतो. याचं आपण त्या ठिकाणी प्रतिफळ मागच्या महिन्यात व या महिन्यात बघितलं. जेव्हा ब्राझीलमध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस सुरू झाला, धाडकन देशामध्ये सोयाबीनचा बाजारभाव पडला.
आणि सोयाबीनचा बाजारभाव कुठपर्यंत खाली आला हो? 5200 वरून थेट सोयाबीनचा बाजार 4700 पर्यंत आला. आणि तिथंच पाऊस थोडा कमी झाला की सोयाबीनचा बाजारभाव 4700 वरून 4900 पर्यंत त्या ठिकाणी वाढला. म्हणजे सगळ्या गोष्टींचा जर विचार केला तर सोयाबीनचा बाजारभाव हा आंतरराष्ट्रीय बाजारावरती डिपेंड आहे. आता आंतरराष्ट्रीय बाजाराचं चित्र बघितलं तर सध्या सोयाबीनचा बाजारभाव $13 प्रति बुशेल्स पासून ते $13.50 प्रति बुशेल्स पर्यंत आहे. जानेवारी महिन्यात अनुकूल परिस्थिती आली तर सोयाबीनचा बाजारभाव $13 प्रति बुशेल्स ते $14 प्रति बुशेल्सच्या दरम्यान दिसण्याची शक्यता आहे. याच्यापेक्षा जास्त काही सुधारणा होणार नाही आंतरराष्ट्रीय बाजारात. याचाच अर्थ की जानेवारी महिन्यात देशांतर्गत बाजारात सोयाबीनच्या बाजारभावात या ठिकाणी आपल्याला प्रचंड तेजी दिसणार नाही. पण एक गोष्ट लक्षात घ्या की सोयाबीनचा बाजारभाव मात्र या ठिकाणी 100% वाढणार. मग सोयाबीनचा बाजारभाव किती वाढणार बरं? तर जानेवारी महिन्यात सोयाबीनच्या बाजारभावात 200 ते 300ची तेजी येऊ शकते आणि या तेजीमध्ये सोयाबीनचा बाजारभाव हा 4700 ते 5300च्या दरम्यान दिसू शकतो असं या ठिकाणी जाणकारांचं मत आहे. म्हणजे जानेवारी महिन्यात सोयाबीनचा बाजारभाव वाढणार की मग घटणार? तर जानेवारी महिन्यात देशांतर्गत बाजारात सोयाबीनचा बाजारभाव वाढण्याची शक्यता जरी असली तरी प्रचंड तेजी मात्र या ठिकाणी आपल्याला दिसणार नाही. मग विक्रीचं कसं करायचं? तर सोयाबीनचा बाजारभाव आपल्याला 5000च्या वर जानेवारी महिन्यात 100% दिसणार आहे, म्हणून तिथं अजिबात थांबायचं नाही. 25% सोयाबीन तिथं विक्री करा, शिल्लक असणारं सोयाबीन येणाऱ्या तेजीसाठी रोखून धरा आणि त्यानंतर गरजेनुसार प्रत्येक तेजीवरती टप्प्याटप्प्यानं करा विक्री, ज्यामुळे या ठिकाणी होईल आपला 100% फायदा. मग भविष्यात देशांतर्गत बाजारात काय राहणार सोयाबीनचा बाजारभाव, याबद्दल अधिक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र. आवडला असणारा हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी जरूर शेअर करा. यूट्यूबवर व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज शेती मित्र Uday lad याला लाईक आणि फॉलो करा. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र Uday lad आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.